नमस्कार, पाटील टॉकीजमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण श्रावण मास निमित्त नागपंचमी विशेष पारंपरिक चालीत पारंपरिक गीत घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
आखाड मासी एकादशी, आखाड मासी एकादशी, नागपंचमी कोण्या दिवशी साजणे बाई, नागपंचमी कोण्या दिवशी साजणे बाई. अगत्या पंचमीची नाही, अगत्या पंचमीची नाही, पोळा आलाय घाई साजणे बाई, पोळा आलाय घाई साजणे बाई. पोळ्याचा चौरी गोंडा, पोळ्याचा चौरी गोंडा, गणपतीला मूळ धाडा साजणे बाई, गणपतीला मूळ धाडा साजणे बाई. गणपतीचे मोदक लाडू, गणपतीचे मोदक लाडू, गौराईला मूळ धाडू साजणे बाई, गौराईला मूळ धाडू साजणे बाई. अगत्या गौराईचा थाट, अगत्या गौराईचा थाट, पुढे आला पित्रपाट साजणे बाई, पुढे आला पित्रपाट साजणे बाई. पितराचे निस्ते डाळ, पितराचे निस्ते डाळ, पुढे आली घटाची माळ साजणे बाई, पुढे आली घटाची माळ साजणे बाई. घटाच्या माळेला देत होते घाटी, घटाच्या माळेला देत होते घाटी, दसऱ्याने केली दाटी साजणे बाई, दसऱ्याने केली दाटी साजणे बाई. दसऱ्याच वाटीत होते सोनं, दसऱ्याच वाटीत होते सोनं, दिवाळीनं केलं येणं साजणे बाई, दिवाळीनं केलं येणं साजणे बाई. अगत्या दिवाळीचा दिवा, अगत्या दिवाळीचा दिवा, चंपा षष्टीने घेतलाय धावा साजणे बाई, चंपाषष्टीने घेतलाय धावा साजणे बाई. चंपाषष्टीचं कांदाने वांगी, चंपाषष्टीचं कांदाने वांगी, ब्राह्मण संक्रांत सांगे साजणे बाई. ब्राह्मण संक्रांत सांगे साजणे बाई. अगत्या संक्रांतीचे सुगड, अगत्या संक्रांतीचे सुगड, माघी पौर्णिमा आली दुगड साजणे बाई. माघी पौर्णिमा आली दुगड साजणे बाई. माघी पौर्णिमेची ओवी, माघी पौर्णिमेची ओवी, शिमगा घेतो झोंबा झोंबी साजणे बाई. शिमगा घेतो झोंबा झोंबी साजणे बाई.
शिमग्याचे मळते कणिक, शिमग्याचे मळते कणिक, रंगपंचमी आली आणि साजणे बाई. रंगपंचमी आली आणि साजणे बाई. रंगपंचमीचा सण, रंगपंचमीचा सण, पाडवाला टोले जंग साजणे बाई. पाडवाला टोले जंग साजणे बाई. पाडव्याची उभारते गुढी, पाडव्याची उभारते गुढी, जत्राली खेळी साजणे बाई. जत्राली खेळी साजणे बाई. जत्रेत घेत होती खेळणी, जत्रेत घेत होती खेळणी, आकिती आली पाहुणी साजणे बाई. आकिती आली पाहुणी साजणे बाई. आकितीची पुजते कराखळी, आकितीची पुजते कराखळी, आमरस आलाय मेळी साजणे बाई. आमरस आलाय मेळी साजणे बाई. आमरस खाऊन झाले गार, आमरस खाऊन झाले गार, दारी आली पावसाची धार साजणे बाई. दारी आली पावसाची धार साजणे बाई. आखाड मासी एकादशी, आखाड मासी एकादशी, नागपंचमी कोण्या दिवशी साजणे बाई. नागपंचमी कोण्या दिवशी साजणे बाई. नागपंचमी कोण्या दिवशी साजणे बाई.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.